आमच्या चॅनलला 2000 सबस्क्राईब झाले. Hey guys, welcome back to my channel.
Hey guys, welcome back to our channel.
So guys, आज एक गुड न्यूज आहे. ती काय आमची विधी सांगेल तुम्हाला. काय सांगू तू सांग. तर आज आपल्या
मी सांगेल, मी सांगेल, मी सांगेल. आज आमच्या चॅनलवर 2000 subscribers झाले. पार्टी तो बनती है.
तर आज संध्याकाळी जस्ट चेक केला मी माझं चॅनल, तर 2K subscribe पूर्ण झाले. त्याबद्दल आम्ही अचानक एक छोटीशी पार्टी ठेवली आहे, थोडं सेलिब्रेशन ठेवलेलं आहे. 2K म्हणजे आमच्यासाठी थोडेसे आहे, पण आमच्यासाठी खूप आहे 2K. आता अजून आपल्या चॅनलवर सगळे फॅमिली, youtube फॅमिली ही स्ट्रॉंग झाली आहे आणि असंच आम्हाला सपोर्ट करा. उठ ना. तर असंच आम्हाला सपोर्ट करत राहा, असंच प्रेम देत राहा, असंच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि 2K, 3K, 5K असे अजून सबस्क्रायबर वाढू दे. तर आज इकडे जे जे मला नेहमीच सपोर्ट करतात त्यांच्यामुळे आज त्यांचाही याच्यामध्ये एक मोलाचा वाटा एक हे आहे. तर इकडे सगळे आहेत माझे सपोर्टर्स. तर ही वहिनी, ही मम्मी,
चिकन खायला आलोय आणि केक.
ही प्राची
आणि ती
आणि मेन ही आमची शेंडेफळ पार्टनर, स्वीटूचा पार्टनर, स्वीटूचा पार्टनर.
तर आमची विधी, विधीमुळे हां ये विधी इकडे, विधी आणि ये माझे पार्टनर, ये मेरा पार्टनर आहे, हिच्यामुळे.
कॅमेरामॅन
येस. तर आज खूप हॅपी आहे आणि त्यासाठी आम्ही छोटंसं एक गेट टुगेदर ठेवलेलं आहे.
हे बाबा
कोण आहे
व्हिडिओ marathiyoutuber.
कोण आहे पण?
आणि ते आहे मा.
आई हा माझा सपोर्टर, माझा भाऊ. तर दोन शब्द माझ्यासाठी बोल. आज आपल्या चॅनलला 2K subscribe झाले, तर त्याबद्दल काय बोलू इच्छितो का तू?
खूप मेहनत घेतली स्वीटीने. म्हणजे पहिल्या सबस्क्रायबरपासून ते 2000 सबस्क्रायबरपर्यंत जे तिचा प्रवास होता तो खूप वाखाणण्याजोगा होता.
<laughs> वाकण.
म्हणजे खूप मेहनत घेतली तिने, मम्मीने, आणि आता ती विधीला पण तयार करते.
तर पहिले सबस्क्रायबर नव्हते चॅनलला, जेव्हा नवीन ओपन केलेलं तेव्हा माझ्या घरातल्यांनीच मला खूप सपोर्ट केला. दादा त्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करायचा, मम्मी वगैरे हे सगळेजणं असं करून करूनच तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे, तुमच्या प्रेमामुळे आमच्या आज 2K subscribe झालेले आहे.
चप्पल खूप पडलंय ना
मी काय म्हणते नाही ह्याचं काय चाललंय.
टक्कल प्लीज.
दादाची इकडे हेअरस्टाईल बघा. आज मी खरंच खूप खुश आहे, कारण की म्हणजे माझं मला म्हणजे फटाफट आधी एका वर्षात म्हणजे एका वर्षाच्या आत माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले होते, पण 2K व्हायला थोडासा वेळ लागला. आणि मी असं म्हणजे असं मेहनत म्हणजे मी असं जास्त कधी कोणाला सांगितलं नाही की माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. फक्त माझ्या घरातले जे होते त्यांनाच मी सांगायचे. आणि I know 2K म्हणजे सध्या यूट्यूबसाठी हे नॉर्मल आहे, काहीच नाही, पण माझ्यासाठी हे खूप आहे. कारण की मध्ये मध्ये तर मी ना होप्स सोडून दिले होते यूट्यूबचं, कारण की अजिबात व्ह्यूज यायचे नाही, सबस्क्रायबर वाढायचे पण व्ह्यूज अजिबात यायचे नाही. म्हणजे 1000 सबस्क्रायबर असले माझ्या चॅनलला तरी पण 100 पण व्ह्यूज नव्हते यायचे. तर मी होप्सच सोडून दिले होते. पण अचानक एकदा मी जस्ट मेल चेक करत होती माझ्या फोनमध्ये, रात्रीचे 3 वाजले होते. तर मी जस्ट मेल चेक करत मला यूट्यूबकडून मेल आलेला की म्हणजे ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी. तर मग तेव्हा परत माझे होप्स असे वाढले. मी पटापट तो पूर्ण फॉर्म वगैरे त्यांनी मला मेल केला होता यूट्यूबकडून, तर तो मी सबमिट केला, सगळा पाठवला. मग थोड्याच दिवसात त्यांच्याकडनं मला पिन आला एक. हे सगळ्याच यूट्यूबरांचं स्वप्न असतं, तर मला देखील माझा ॲड्रेस व्हेरिफिकेशन झाला, मला पिन आलं. त्याच्यानंतर अजून माझे होप्स हे खूप वाढले. तर तुम्हाला पण मी सांगते की आधी तुम्हाला व्ह्यूज वगैरे नसेल येत काय नाही, तर अजिबात टेन्शन घेऊ नका, काही करू नका, आपोआप येणार, कधी ना कधी हे नक्की येणार आपल्याला आणि तुम्ही सक्सेस नक्की होणार. तर कधी होप सोडू नका अजिबात. तर अशाच पद्धतीने मी पण आता म्हणजे थोडेसे मी सोडले होते, पण नंतर अचानक असा मेल आला की बस. आणि आता पण माझे जास्त फटाफट होत नाही सबस्क्रायबर आणि व्ह्यूज पण नाही मिळत मला आता जास्त, पण तरी पण तुम्ही बघत असाल आता माझ्या चॅनलला 2K subscriber आहेत, तरी पण माझे व्ह्यूज हे मला जास्त नाही जात, 100च्या आतच असतात. मोजक्याच व्हिडिओजला माझे 500, 1000 आणि एक जी माझी बिर्याणीची रेसिपी आहे त्याला खूप व्ह्यूज आलेले आहेत मिलियनमध्ये, पण त्यालाच नेमकं कॉपीराईट <laughs> लागलेला आहे, कारण की ते मी सगळ्यात आधी व्हिडिओ करायचे आणि तेव्हा इतकं काही माहीत नव्हतं मला, असं कॉपीराईट वगैरे लागतं, ते बॅकग्राऊंड म्युझिकला लागलं होतं कॉपीराईट. तर त्यानंतर मोजकेच माझे व्हिडिओ आहेत, त्याला 500 1000 असे व्ह्यूज आहेत, बाकी नाही आहेत. तर असं का होतं हे मलाही नाही माहिती, व्ह्यूज का कमी येतात हे मलाही नाही माहीत, पण तरी मी आता हार नाही मानली आहे. तर तुम्ही पण असं कधी हार वगैरे मानू नका, करत राहा, व्हिडिओ अपलोड करत राहा, कधी ना कधी नक्कीच व्ह्यूज येतील. मी पण त्याची वाट बघते <laughs> कधी व्ह्यूज येतील माझ्या चॅनलला. तर आज खुश आहे मी, तर त्यासाठी आम्ही थोडं सेलिब्रेशन करणार आहे. थोडंसं केक वगैरे आणला आहे दादाने आणि चिकन बनवलं आहे, भाकरी बनवली आहे आणि असंच थोडंसं एन्जॉय. तर आम्ही आता सगळेजण जेवायला बसतोय. विधीचा मूड नाही आहे आता. ओय आता जेवतोय, चिकन केलंय, इथे सलाड आहे.
बोर झालो मी, बोर. 13 एप्रिलला मी गौतम बुद्ध करेल तेव्हा तू असे पाया पडायला येशील का स्टेजवर? का तर व्हिडिओ चालू असताना हे होतं,
काय
बॅकचा फ्रंट करू शकतो. हो, what's on your mind, what's on your body?
प्रत्येक व्हिडिओमध्ये तुझा हा डायलॉग असतो.
मैंने कोई पाप नहीं किया, फिर मुझे क्यों सजा मिलती है?
ही आहे कलेजी.
काय बोलतोस?
पिलू तू काय खाते?
जाऊन या.
दाखव दाखव. तंगरी
मला मला अर्धीच हवी आहे.
Leg piece. तर हे माझे जेवण, भाकरी, सलाड आणि चिकन. मला चिकनचा एकच पीस आवडतो आणि त्यामध्ये बटाटा आवडतो. जास्त चिकनचा पीस नाही आवडत मला, फक्त ग्रेव्ही आवडते. आम्ही आता सगळेजण जेवलो आहे आणि आता सेलिब्रेट करूया. तर इकडे केक आणलेला आहे दादाने. तर आता सर्वांचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता वेळ झाली आहे सेलिब्रेशन करायची.
तुम्हाला काय करायचं आहे?
ये तू हे उलटं दिसतंय ॲक्च्युली, <laughs> सेल्फी कॅमेरामध्ये उलटं दिसतंय.
सर्कल बसतो तो केक असं खाली
हो, तर आता आपण केक कट करूया. आता आम्ही केक कापतोय आणि तुम्ही असंच सपोर्ट करत राहा. आतापर्यंत जसं सपोर्ट केलं तसं
थांबे.
आले आहात, असंच सपोर्ट करा. आणि आता 2K झाले तर असं अजून 2 मिलियन <laughs> व्हायला पाहिजे.
2 नाही झाले तरी 1.
1 मिलियन लवकर होऊ दे.
बिलियन.
1 लाख झाले तरी बस.
चलो आ जाओ.
ये हमारा पार्टनर आजा, क्या हुआ? चलो 1 2 3. आणि हा पूर्ण केक माझ्या सगळ्या खास म्हणजे तुम्ही माझे सबस्क्रायबर्स, माझी youtube फॅमिली, तुमच्यासाठी हा केक. सो गाईज, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. आणि माझं चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि असं सपोर्ट करत राहा पुढे पण. आतापर्यंत पण खूप सपोर्ट केलेला आहे, तर पुढेही असंच सपोर्ट करा. तर आणि thank you so much my YouTube family. तर पुन्हा भेटूया आपण अशाच मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.